नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो, वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पण चॅनलला मित्रांनो अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे आठशे शेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे एकशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे एक्क्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे एक हजार सातशे शहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सातशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे दोन हजार एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे मुंबईला हळदीची दोनशे सत्तेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दरसुद्धा अठरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे एक हजार दोनशे त्र्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे एक अठरा हजार सातशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बावीस हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार तीनशे चाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये.